श्रीरामपुरातून लाखोचा गांजा विक्रीस आणलेल्या दोघांना अटक, तालुका पोलिसांची कारवाई. मध्य प्रदेश येथून श्रीरामपूर येथे राज्यात विक्रीस प्रतिबंधक असलेला लाखो रुपयांचा गांजा विक्रीस येत असल्याची माहिती मिळाल्याने श्रीरामपूर तालुका पोलिसांनी पहाटेच्या सुमारास गोंडेगाव येथे सापळा रचून तब्बल सात लाख बासष्ट हजार सहाशे रुपये किमतीचा पस्तीस पॉईंट सव्वीस किलोग्राम गांजासह श्रीरामपूर येथील अनवर शाह आणि धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथील तरुण पावरा या दोघा आरोपींना गजाआड केले आहे. सदर गांजा प्रकरणी दोन्ही आरोपींना विरोधात तालुका पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असल्याची माहिती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी दिली आहे.
मध्य प्रदेशमधून एक पिकअप व्हॅन श्रीरामपूर येथे अवैधरित्या गांजा वाहतूक घेऊन येत आहे अशी माहिती मिळाल्यानं वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने आम्ही सापळा लावला असता त्यात आरोपी नामे अनवर एजाज शहा, राहणार वार्ड नंबर दोन, श्रीरामपूर व तरुण बाबूलाल पवार प पावरा, राहणार शिरपूर हे मिळून आलेत. त्यांच्या ताब्यातून आम्ही जवळजवळ सात लाख बासष्ट हजार सहाशे रुपयाचा मुद्देमाल गांजा जप्त करण्यात आलेला असून पुढील कारवाई करीत आहोत.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचनेनुसार तसेच पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप संदीप मुरकुटे, सहाय्यक फौजदार सतीश गोरे, राजेंद्र लवांडे, police head constable Prashant Ranaware, police constable Sajid Pathan, Shrikant Wable, upper police अधीक्षक कार्यालयातील police head constable Shankar Chaudhari, Santosh Darekar, police Naik Sachin Dhanad, Rameshwar Vetal आदींनी यशस्वीरित्या पार पाडली. तिरंगा न्यूजसाठी असलम बिन साद, श्रीरामपूर. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या तिरंगा न्यूज युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच संपर्क करून सदस्य व्हा. संपर्क शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव. आपल्या हक्काचं व्यासपीठ.